हा अनुभव आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरने पाठवला असून त्याने त्याचे नाव गुपित ठेवण्याची विनंती केली आहे. आमच्या गावी दरवर्षी गुढीपाडव्याला मोठा उत्सव असतो, पालखी निघते. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आम्ही सगळे गावाला जाणार होतो. आई बाबा दोन दिवसाआधीच निघून गेले. तिथे मदत होईल आणि गावातल्या घरीही साफसफाई करता येईल या उद्देशाने. मला मात्र यावेळेस हवी तशी सुट्टी मिळाली नव्हती, म्हणून मी नंतर जायचे ठरवले. माझ्या गावातला एक मित्र आदित्यही माझ्याच भागात राहतो. तोही अधूनमधून बाईकने गावाला जात असतो. म्हणून मी त्याला फोन करून विचारले की तू गावाला कधी जाणार आहेस? तसे तो म्हणाला की माझ्याही सुट्टीचे वांदे झालेत रे, मी आदल्या दिवशी ऑफिसचे काम आटोपून रात्री बाईक घेऊन निघणार आहे. तू येत असशील तर चल, म्हणजे मलाही सोबत होईल. तसे मी म्हणालो, ठीक आहे, मीही येतो. गावाला निघणार होतो त्या दिवशी त्याला दुपारीच फोन करून पुन्हा विचारून घेतले. तसे तो म्हणाला की हो, माझे जाणे पक्के आहे, तू काम आटोपून माझ्या घरी ये, म्हणजे आपण तिथूनच सोबत निघू. त्या दिवशी संध्याकाळी ऑफिसमधून जरा लवकरच निघालो, पण माझ्या घरून त्याच्या घरी जायला जरा उशीरच झाला. साधारण अकराला आम्ही प्रवास सुरू केला. निघताना पेट्रोल वगैरे भरले. रात्री ट्रॅफिक लागणार नव्हती, त्यामुळे गावाला जायला तीन चार तास लागतील असा अंदाज बांधला होता. आणि दोन अडीच तासानंतर मध्ये थांबून एक ब्रेक घेऊ असा विचार केला. उशिरा का होईना पण गावाला जाता येणार होते, म्हणून मी जरा खुश होतो. साधारण दोन तासांचे अंतर पार केले होते. तसे तर खूप रात्र झाली होती, पण आमचे नशीब चांगले म्हणून आम्हाला एक चहाची टपरी चालू असलेली दिसली. मी आदित्यला सांगून गाडी त्या टपरीकडे वळवली.
रस्त्याची अवस्था पाहता बाईकवरून आल्यामुळे आम्हा दोघांची पाठ चांगलीच भरून आली होती. दहा पंधरा मिनिटांची विश्रांती घेणे खूप आवश्यक होते. टपरीवर थांबून चहा वगैरे प्यायलो आणि पुढचा प्रवास करायला सुरुवात केली. आमच्या गप्पा सुरू होत्या. गावाला पोहोचायला जवळपास दीड तास बाकी होता आणि तितक्यात आमची बाईक बंद पडली. एव्हाना दीड पावणे दोन वाजले असतील. आता यावेळेस कोणाकडून मदत मिळेल असे वाटत नव्हते. त्यात आमची बाईक जिथे बंद पडली होती तो रस्ता अगदी निर्मनुष्य होता. मोबाईल फ्लॅश चालू करून त्या प्रकाशात आमचे बाईकला किक मारणे चालू होते, पण बाईक चालू होईल असे वाटत नव्हते. माझे प्रयत्न करून झाल्यावर मी आदित्यला म्हणालो, बघ रे जरा काय झाले ते, बाईक गरम झाली असेल तर थोडी कूल डाऊन होऊ दे. इतकं बोलून मी काही पावले चालत जाऊन आजूबाजूला कोणी दिसतेय का ते पाहत होतो, जेणेकरून कोणी दिसले तर मदत मागता येईल. पण त्या परिसरात वस्ती दिसत नव्हती. दोन्ही बाजूला गर्द झाडी आणि मध्ये सामसूम झालेला निर्मनुष्य रस्ता तेवढाच काय तो दिसत होता. रस्त्याकडेला स्ट्रीट लाईट्सही नव्हते. सोबतीला होता तो रातकिड्यांचा किर्रा आवाज. बराच वेळ वाट पाहिली पण एकही वाहन दिसले नाही. शेवटी मी माझ्या गावातल्या मित्राला फोन लावला आणि बाईक बंद पडल्याचे सांगितले. अंदाज घेऊन पत्ताही सांगितला. तसे त्या मित्राने येतो मी असे सांगून फोन ठेवून दिला. मोबाईल खिशात ठेवून मी आदित्यकडे यायला वळलो. तितक्यात रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला कोणीतरी उभे असल्याचे जाणवले. तसे आदित्यने मोबाईलचा फ्लॅश तिथे वळवला. तिथे कोणीही दिसले नाही. पण पुढच्या क्षणी माझे शर्ट अचानक मागून खेचले गेले आणि मी एकदम दचकलो. त्या रस्त्यावर आमच्या दोघांशिवाय कोणीही नव्हते. आता मात्र मी खरंच घाबरलो आणि आदित्यला म्हणालो की तू किक मारत राहा, गाडी होईल सुरू, आपल्याला लवकरात लवकर इथून बाहेर पडायला हवे. त्याने माझ्याकडे पाहिले. त्याला माझ्या आवाजातली भीती जाणवली असावी बहुतेक. तसे अगदी जीव तोडून त्याने चार ते पाच किक सलग मारल्या आणि एकदाची गाडी चालू झाली. क्षणाचाही विलंब न करता आम्ही तिथून निघालो. अर्धा एक किलोमीटर पुढे आलो असू तसे मला जाणवू लागले की आमच्या बाईक मागून कोणीतरी धावत येत आहे.
खरंच ती जाणीव मनात धडकी भरवत होती. माझी चांगलीच तंतरली. मागे वळून पाहण्याची हिंमत होत नव्हती. म्हणून मी आदित्यला म्हणालो की साईड मिररमध्ये बघ जरा मागे कोणी आहे का. मला वाटतंय की आपल्या बाईक मागे कोणीतरी लागलंय. माझे बोलणे ऐकून तोही जरा दचकला. त्याने मिररमध्ये पाहिले, पण मागे इतका अंधार होता की त्याला काही दिसले नाही. तसे तो म्हणाला, मागे काही दिसत तर नाहीये, तू लक्ष देऊ नकोस, कदाचित तुला भास झाला असेल. माझ्या मनात नको नको ते विचार येत होते. बराच वेळ मी गप्पच होतो. काही वेळानंतर पुन्हा मला जाणवू लागले की मागून कोणीतरी धावत येत आहे. ती चाहूल मला प्रकर्षाने जाणवू लागली. मी मांडीवर धरलेली बॅग मध्ये घेतली आणि मागे वळून पाहू लागलो. मागचे दृश्य पाहून माझ्या अंगावर सरसरून काटा आला. भीतीने अंग थरथरू लागले. पुसटशा प्रकाशात मला दिसले, एक मुंडकं नसलेली बाई आमच्या मागे अगदी बाईकच्या वेगात धावत येते. काही वेळासाठी तर मला कळलेच नाही की मी काय पाहतोय. मी आदित्यला सांगायचा प्रयत्न करत होतो, पण भीतीने माझ्या तोंडातून शब्दच फुटत नव्हते. मी त्याच्या खांद्यावर हात मारत त्याला सांगण्याचा प्रयत्न करू लागलो. तितक्यात आदित्यच मला धीर देत म्हणाला, अजिबात मागे वळून पाहू नकोस, माझी शपथ आहे तुला, डोळे बंद कर. बहुतेक आदित्यनेही ते पाहिले होते, पण त्याच्या इतके धाडस माझ्यात नक्कीच नव्हते. मी डोळे बंद करून घेतले. पुढचे दहा ते पंधरा मिनिटं फक्त गाडीचा आवाज आणि अंगाला लागणारा वारा तेवढेच काय ते जाणवत होते. तितक्यात मला एका दुसऱ्या बाईकचा आवाज ऐकू आला, म्हणून मी डोळे उघडले. माझा गावातला मित्र आम्हाला घ्यायला आला होता. त्याला पाहून माझ्या जीवात जीव आला. पुढच्या अर्ध्या तासात आम्ही गावात पोहोचलो. मी कोणाला काहीच बोललो नाही आणि सरळ झोपून गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही दोघांनी त्याच मित्राला घडलेला प्रकार सांगितला. तितक्यात आदित्य म्हणाला, जेव्हा आपल्याला जाणवले की रस्त्याच्या कडेला कोणीतरी उभे आहे तेव्हा तिथे कोणी दिसले नाही, पण त्याच्या पुढच्या क्षणी मला तुझ्या मागे एक पांढरट आकृती उभी दिसली. तुला काही बोलणार तितक्यात तू मागे सरकलास आणि मला म्हणालास की किक मारत राहा. खरं तर तुला सांगणार होतो, पण तेव्हा आपल्याला तिथून निघणे खूप गरजेचे होते, म्हणून देवाचे नाव घेऊन मी किक मारत राहिलो आणि एकदाची बाईक सुरू झाली. आदित्यचे बोलणे ऐकून मी विचार करतच होतो, तितक्यात गावातला तो मित्र सांगू लागला, साधारण दहा वर्षांपूर्वी एका बाईला तिथे मारून टाकले होते. तिची ओळख पटू नये म्हणून तिचे मुंडके छाटून नेले होते. तेव्हापासून त्या भागात ती बाई दिसते असे तिथले लोक म्हणतात. मी कधी अनुभवले नाहीये, पण गावातले लोक म्हणतात की ती रात्री अपरात्री गाड्यांचा पाठलाग करते आणि त्यांचा अपघात होतो. तुमचे नशीब चांगले म्हणून तुम्ही वाचलात. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटवर जाऊन वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच T K storyteller dot कॉमला भेट द्यायला विसरू नका.